नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला आणि चाहते प्रचंड नाराज झाले. पंकजा मुंडे आणि Sachin Munde ज्यांचं निधन झालं आहे, ज्यांचा अपघात झाला आहे, जे गेलेत आपल्याला सोडून, त्यांच्या आईंच्या सोबत संवाद पंकजा मुंडेंचा झाला आहे, तो बघूया.
घरी आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या तो.
अरे बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस व्हायला, मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
हो ताई, आता त्याला सांगलं मी खूप, मी त्याला खूप सांगलं, मी त्याला 2-3 वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे, आई आहे, देऊ का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना, माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे त्यांची, एक मिनिट बोला.
काय बोला ताई, तुमच्यासाठी म्हणून आला.
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला.
माझी ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
मला नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सच्चा सच्चा मेला मुलाला, सच्चा मेला, सच्चा राहणार नाही मुलाला. ताई येईना गेली की तसं का म्हणाला सचिन मुलाला तर नाही, ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही, मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा.
नको.
तसं का म्हणालास माझ्या मुलाला? ताई येते या जाते या काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहायचं नाही आहे मुलाला.
नाही हो, फार वाईट झालं.
बाळा तसं का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होते म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला.
हो ना हो, मला ते बघून छाती दुखायली माझी.
हा, मला
कालपासून मी दिल्लीत आहे, मी लवकरात लवकर येते घरी, तुम्हाला भेटायला येते.
मला संपायचं मुलाला.
मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माय तुमचं सांत्वन करायला, मला माफ करा.
तेच.
मला खूप वाईट वाटायला, मी काय करू मला कळत नाही, मी लोकांना काय सांगू.
हा.
असं नको करायला पाहिजे होतं ओ, हातातोंडाशी आलेलं लेकरू.
काय सांग बक्कळ द्यायला त्याला बोलला नको रे सचिन, असं काही करू नको. नाही सचिन म्हणला, सचिन संपलाच म्हणला, आता सचिन राहणारच नाही म्हणला.
नको.
2 दिवसापासून 4 रोजापासून त्याची मनस्थितीच नव्हती बरोबर, त्यानं घरी येईना गेला, जेवण करना गेला, बाहेर बाहेर हिंडू लागला.
नाही नाही नाही,
तसं नाही, मग हुशार होता, मग शिकलेला होता, पण काय करावं ताई?
खूप वाईट झालं. हो नो, आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला ना, माझ्याकडे शब्द नाही, माझ्याकडे शब्द नाही हो.
हं? काय सांगा, काय सांगा.
मला खूप वाईट वाटायले, मला खूप वाईट वाटायले.
हा.
मी येते, दिल्लीहून निघाले, तिकडे येऊन भेटते, 6-7 दिवसातच येते, सगळं आटपून इथलं. माय काळजी घे, मोठं दुःख आहे, पोटात खड्डा पडला असेल, मी काय सांगू ना आईला, काय करू हो मी, काही शब्द नाही, शब्द नाही ग माय माझ्या, शब्द नाही माझ्याकडं.
काय करू ताई, ताटवून बसले हो ताई. काले डोळा गतोड होतं ताई त्याचं, काले डोळा होतं कसं तरी, पण आज नाही, कसं करावं?
काही नाही हो, काय करू मी, शब्दच नाही, मी काय सांगू आईला, लेकराला काय सांगू. मी येते माय, मी येते.
ताई ताई, तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका. आम्ही दुःखात पडलो तर पडलो, पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका.
नाही नाही हो, नाही नाही हो.
तुम्ही हं?
माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल, पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही.
हो ताई, पण काय करावं, आम्हाला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी.
मला माफ करा, माफ करा हो. मला काय, माझ्याकडे शब्द नाही. मी येते माय, 6-7 दिवसात तिकडे पोचते मी. इकडे कामात अडकले मी. हा, काळजी घ्या माय.
ठीक आहे ताई.
हं.
हो ताई, हो.
हो हो
हॅलो ताई.
हो बेटा, काळजी घ्या. त्यांच्या फॅमिलीला काही लागलं नाही मला सांग मा.
हो मी आहे, मी आहे, हो मी आहे. मी गोलेगावहून आलो.
फारच वाईट झालं.
हो ताई, हो ताई, काय अडचण नाही.
फारच.
तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून.
हो, येणार आहे मी, येणार आहे.
हां, हो हो, thank you.
हो हो जी, हो.
हो ताई, thank you, thank you.
तर मंडळी, या होत्या पंकजा मुंडे, ज्या सचिन कोंडिबा मुंडे राहणार यस्तारपार या ठिकाणच्या व्यक्तीचा अपघात झाला. त्याचबरोबर पंकजा ताई हरल्या तर सचा गेला अशा आशयाचं एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि त्यानंतर लगेचच या युवकाचा अपघात झाल्याची नोंद समोर आली. आता या संपूर्ण प्रकारात हा अपघात झालाय की त्या युवकाने नैराश्यातून काही पाऊल उचललंय याचा शोध पोलीस घेत आहेत. परंतु पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याच्या नंतर चाहते प्रचंड नाराज झालेले आहेत. एका आक्षेपार्ह पोस्टच्या नंतर परळी, शिरूर अशा तालुक्यांमधनं बंदचं आवाहन करण्यात आलं. उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. पंकजा मुंडे यांचा पराभव हा कार्यकर्त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव, या पराभवामध्ये धनंजय मुंडे ज्यांनी पंकजा मुंडे यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली होती, त्यांनी देखील आपल्याला प्रचंड त्रास होतोय, हा पराभव प्रचंड जिव्हारी लागतोय असं म्हणत दुःख व्यक्त केलेलं आहे. तर या फोन कॉलच्या दरम्यान पंकजा मुंडे यांनी सचिन मुंडे यांच्या आईशी संवाद केलेला आहे आणि या संवादामधनं आता मला देखील त्रास होतोय, माझ्या देखील मनात प्रचंड वेदना आहेत अशा पद्धतीचं, अशा आशयाचं बोलणं आपण ऐकलेलं आहे. तर मंडळी, पंकजा मुंडे आणि सचिन मुंडे याच्या आईच्या दरम्यान झालेला हा संवाद आहे, हा व्हायरल व्हिडिओ आहे. या व्हायरल व्हिडिओच्या बद्दल आम्ही पुष्टी याची करत नाही ऑडिओ क्लिपची, परंतु हे बोलणं निश्चितच मनाला चटका लावून जाणारं आहे आणि यामुळे पंकजा मुंडे यांचा पराभव हा आता कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड वेदना निर्माण करणारा पराभव ठरतोय. मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरणांना मोठ्या प्रमाणात वाव मिळाला आणि या जातीय समीकरणांमुळे सामाजिक ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं आणि या ध्रुवीकरणाचा परिणाम हा या लोकसभा निवडणुकीवर मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. जी तालुके आहेत, मग गेवराई, माजलगाव, परळी, बीड शहर, आष्टी, पाटोदा, केज या मतदारसंघांमधनं काही ठिकाणी पंकजा मुंडे यांना लीड मिळालं तर काही ठिकाणी बजरंग सोनवणे यांना भरभक्कम लीड मिळालं. बजरंग सोनवणे यांना विजयाच्या जवळ घेऊन जाणारे दोन ठिकाणं, पहिलं म्हणजे गेवराई आणि दुसरं बीड शहर. या दोनही ठिकाणाहून बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्यापेक्षा डबल मतदान घेतलं, डबल लीड मिळवला. तर परळीमध्ये त्याचबरोबर आष्टीमध्ये पंकजा मुंडे यांनी डबल मतदान घेतलं, डबल लीड मिळवला. केजमध्ये आणि माजलगावमध्ये सामना हलकासा बरोबरीत राहिला. परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये आता कार्यकर्त्यांना प्रचंड त्रास, वेदना या पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे झालेल्या आहेत. असं सांगितलं बोललं जाऊ लागलं आहे, पंकजा मुंडे विजयी झाल्या असत्या तर आता मोदी सरकारमध्ये त्यांना मोठं मंत्रिपद देखील मिळालं असतं आणि या निमित्ताने शहराचा, मतदारसंघाचा विकास मोठ्या प्रमाणात पंकजा मुंडे यांच्या स्वरूपाने हा झाला असता. त्याचबरोबर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी एका मुलाखतीदरम्यान, एका बाईट दरम्यान असं देखील सांगितलेलं आहे की पंकजाताई या पराभूत झाल्या, हा जनतेचा पराभव आहे. त्या विजयी झाल्या असत्या तर निश्चितच बीड लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठी कामांची रेघ लागली असती. पंकजा मुंडे ह्या मंत्रिपदापर्यंत देखील गेल्या असत्या आणि त्या परिणामी या जिल्ह्याचा, मतदारसंघाचा पूर्णपणे विकास झाला असता, असं प्रकाश सोळंके यांनी म्हटलेलं होतं. तर ही खंत निश्चितच पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आणि यामुळे समर्थक प्रचंड नाराज झालेले आहेत. परंतु पंकजा मुंडे हे यांनी आपल्या समर्थकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी आता त्या भेटीगाठी दौऱ्याचं आयोजन करणार असल्याचं समजतं आहे आणि या दरम्यान त्या आता दिल्लीतील सरकार स्थापनेनंतर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये वेळ देणार असल्याचं देखील सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पंकजा मुंडे यांचा पराभव आणि त्यामुळे दुःखी आणि कष्टाळू झालेले, दुःखी झालेले मतदार यांच्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना या घडता आहेत. ही घटना निश्चितच वाईट आहे, असं कोणीही करू नये असंच आम्ही या निमित्ताने तुमच्याशी संपर्क साधत आहोत.